नमस्कार, झटपट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण करणार आहोत मोरावळा मोरांबा. आंब्याचा सीझन सध्या चालू आहे. सहज बाजारात आपल्याला कैरी, पिकलेले आंबे मिळतात, त्यामुळे कैरीपासून अनेक पदार्थही करता येतात आपल्याला. त्यातला एक पदार्थ म्हणजे मोरांबा आता आपण करणार आहोत. या मोरांबा करण्यासाठी साहित्य घेऊया. या साईजचे या साईजच्या कैऱ्या घेतल्या, या तीन कैऱ्या घेतल्या. या तीन कैऱ्यांची साल काढून खिसून घेतलेला आहे. साल काढून खिसून ह्या तीन कैऱ्यांचा गाभा घेतलेला आहे. भाटा टाकून द्यायचा आहे. त्यानंतर हा जेवढा हे झाला आपला खिस आहे, त्या खिसाच्या दुप्पट साखर घेतली. त्याच साखरेतली थोडीशी साखर आपण मिक्सरमध्ये थोडी साखर घेऊन फिरवून घेतली. वेलची टाकली त्याच्यात. फिरवून एवढ्यासाठी घेतली की वेलचीची वेलची पावडर करण्यासाठी चार पाच वेलचीच्या वेलचीचे चार पाच वेलच्या त्याच्यामध्ये साखर फिरवून घेतली. याच्यामध्ये साखर फिरवून घेतलेली आहे मिक्सरवर. ही साखर आणि हा मोरांबाचा मोरा आंब्याचा खीस एकत्र करून आपण मोरांबा करणार आहोत. प्रथम आपण गॅस ऑन करूया. गॅस ऑन केलेला आहे आणि कढई त्यावर ठेवलेली आहे. कढई ठेवलेली आहे तर या कढईमध्ये काहीही तेल तूप अजिबात टाकायचं नाही आहे. डायरेक्ट आपण या कढईमध्ये कढई तापल्यानंतर कढई तापलेली बघ चेक करून त्यामध्ये आंब्याचा खीस टाकणार आहोत. आंब्याचा खीस टाकला. त्या आंब्याच्या खीस कच्चा आंबा कैरीचा खीस टाकला. त्याच्यामध्येच आपण जी साखर घेतली होती ती साखर टाकली. साखर आणि आंब्याचा खीस चांगला मिक्स करणार आहोत आपण. गॅस कमी करून ते छानसं मिक्स करायचं आहे, खाली लागता कामा नये. मध्यम आचेवर आम कैरीचा खीस आणि साखर जी मिक्स केली होती ती आपण गर हे करतोय, हलवतोय, मिक्स करतोय. हे मिक्स करत असताना साखर वितळते आणि त्या साखरेचा थोडंसं साखर पातळ होतीये, बघा तुम्हाला दिसेल जरा पातळ झालेला आहे आपला खीस आणि साखर टाकल्यामुळे. वेलची पावडर लगेच टाकायची नाहीये, तयार झा मो मोरांबा आपला तयार झाल्यानंतर त्याच्यात टाकायची आहे. तयार होत आल्यानंतर अगदी सोपं आहे बनवायला आणि चविष्ट टेस्टी असं लहान मुलांना मोठ्यांना सगळ्यांना आवडेल असं आहे. कैरीचा सीझन आहे म्हणून कैरीचा आपण हा पदार्थ केलेला आहे
Muramba.
मोरांबा.
हा आपण बरणीत भरून सुद्धा ठेवू शकतो.
खूप दिवस टिकतो. खूप दिवस टिकतो.
आणि साखरेमध्ये केल्यामुळे हा खूप दिवस टिकतो, खराब होत नाही अजिबात. बघा, पाकाला पाक झाला होता साखरेचा, पातळ झाला होता, ते लिक्विड आता घट्टसर व्हायला लागले. आपला मोरांबा तयार होत आलेला आहे. आता त्याच्यामध्ये वेलची पावडर म्हणजेच मिक्सरमध्ये जी आपण साखर आणि वेलची फिरवली ती वेलची पावडर टाकणार आहोत. म्हणजे त्याचा सुगंध, त्याची टेस्ट, त्याचा स्वाद, वेलचीचा स्वाद आहे तो मोरांब्यामध्ये उतरणार आहे. मध्यम गॅसवर, मध्यम आचेवर ही हा आपण मोरांबा तयार केला आहे. अगदी कमी वेळामध्ये, अगदी मोजून चार ते पाच मिनिटातच हा एवढा तीन कैऱ्यांचा मोरांबा आपला तयार झालेला आहे. अतिशय टेस्टी, वास तर एवढा खमंग आणि छान येतोय की बस अगदी कधी थंड झाल्यानंतर खायला घेतोय असं वाटतंय. आणि खूप दिवस टिकणारा आहे हा. मुलांना आता उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये एक आवडीचा पदार्थ म्हणून जेवणात एक तोंडी लावायला म्हणा किंवा डिशमध्ये घेऊन वाटीत घेऊन खाण्यासाठी किंवा चपातीबरोबर सुद्धा खाण्यासाठी, जाम चपाती मुलं खातात त्या पद्धतीने मोरांब्याबरोबर चपाती पण आपण खाऊ शकतो. असा हा बरेच दिवस टिकणारा टिकाऊ पदार्थ आपला तयार झाला आहे. आणि आता आपण हा थंड झाल्यानंतर बरणीत भरून ठेवणार आहे आणि खायलासुद्धा आपण थंड झाल्यानंतर घ्यायचं आहे. आपला आपला हा मोरांबा तयार झाला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.